संवेदनशील अकोला शहरात यंदा गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत, उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडली. लाखो भाविक रस्त्यावर उतरले, मात्र कुठेही गोंधळ नाही, तणाव नाही. हे शक्य झालं अकोला पोलीस दलाच्या कणखर कामगिरीमुळे आणि विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या ग्राउंड नेटवर्कमुळे. गणेश उत्सवापूर्वीच अर्चित चांडक यांनी शहरातील गुन्हेगारांची कुंडली काढली. सीन रिक्रिएट करून सराईतांना वठणीवर आणलं. काहींना जेलमध्ये तर काहींना जिल्ह्याबाहेर पाठवलं. मूर्तिजापूर येथे दिलेला सज्जड दमष्ट 15 मिनिटांची मस्ती 15 वर्ष त्रासदायक होईल या इशाऱ्याचा थेट परिणाम अकोल्यात दिसून आला. एसपींनी गुन्हेगारांना दम देणे, काहींना आत टाकणे तर काहींना जिल्ह्याबाहेर पाठवणे अशा कारवाया करून त्यांनी शहरातील पहेलवानांना वठणीवर आणले. याशिवाय पहिल्यांदाच पोलिसांचा बसलेला ड्रेस कोटही चर्चेचा विषय ठरला. पांढरा शर्ट आणि निळ्या पॅन्टमध्ये पोलिसांनी गस्त घातल्याने भाविकांवर दबाव न येता समाजाभिमुख वातावरण निर्माण झालं. डीबी स्क्वॉड, खुफिया विभाग आणि संपूर्ण पोलीस दलाने खांद्याला खांदा लावून केलेल्या मेहनतीमुळे संवेदनशीलतेची ओळख पुसली गेली आणि अकोल्यात शांततेत विसर्जन पार पडले. अकोल्याच्या संवेदनशील ओळखीवर आता शांततेची छाप उमटली आहे. यशस्वी विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि अकोला पोलीस दलांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. RRC नेटवर्ककडून या कामगिरीसाठी अर्चित चांडक व संपूर्ण पोलीस दलाचे हार्दिक अभिनंदन.